रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, सखू दळे सखू कांडे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. सखु दळे सखू कांडे दळू लागे पांडुरंग, सासू विचारते सखू बोलत कोणा संग. सासू विचारते सखू बोलत कोणा संग. सखु दळे सखू कांडे दळू लागे पांडुरंग, सासू विचारते सखू बोलत कोणा संग. सासू विचारते सखू बोलते कोणा संग. सासू विचारते सखू बोलते कोणा संग. कोणी नाही सासूबाई एकटीच आहो मी घरात. कोणी नाही सासूबाई एकटीच आहो मी घरात. बंद केले तुम्ही दरवाजे कोण येईल आत. बंद केले तुम्ही दरवाजे कोण येईल आत. सखु दळे सखू कांडे दळू लागे पांडुरंग, सासू विचारते सखू बोलते कोणा संग. सासू विचारते सखू बोलते कोणा संग. सासूबाई वळून पायी तिला दिसला मुरलीवाला. सासूबाई वळून पाही तिला दिसला मुरलीवाला. सासू पाहून झाली दंग बोलते कोणा संग. सासू पाहून झाली दंग बोलत कोणा संग. सासू पाहून झाली दंग बोलत कोणा संग. सखु दळे सखू कांडे दळू लागे पांडुरंग, सासू विचारते सखू बोलते कोणा संग. सासू विचारते सखू बोलते कोणा संग. सासू विचारते सखू बोलते कोणा संग. तुका म्हणे भक्ती केली सखू आजाद आजाद झाली. तुका म्हणे भक्ती केली सखू आजाद आजाद झाली. सखू संगे राधे गोविंद बोलत कोणा संग. सखू संगे राधे गोविंद बोलत कोणा संग. सखू संगे राधे गोविंद बोलत कोणा संग. सखु दळे सखू कांडे दळू लागे पांडुरंग. सासू विचारते सखू बोलत कोणा संग. सासू विचारते सखू बोलते कोणा संग. सासू विचारते सखू बोलत कोणा संग. सखु दळे सखू कांडे दळू लागे पांडुरंग. सासू विचारते सखू बोलते कोणा संग. सासू विचारते सखू बोलते कोणा संग. बोलते कोणा संग. बोलते कोणा संग. धन्यवाद.